भाग्यश्रीजी, तुम्ही कराटे शिकत होता, ब्लू बेल्ट पर्यंत पोहोचला आणि मध्येच सोडून दिलं.
हो सर. हो. हो सर.
का?
सर, माझ्या गावामध्ये अं, कराटेचे क्लास होते ना, तर अं, म्हणजे मी खेडेगावातली सर.
जी. मी पण खेडेगावचा आहे, बाबळगाव, लातूर.
हो सर, तुम्ही तुम्हाला एक सांगू सर, तुम्हाला इकडे जरी रितेश सर म्हणत असले ना, सगळा मराठवाडा आहे ना तुम्हाला रितेश दादा आणि जेनेलियांना वहिनी म्हणून ओळखतो.
जी. Thank you, thank you. कराटेचं माहित नाही. मी सध्या ब्राऊन बेल्ट पर्यंत पोहोचलोय आणि उद्या एकशे दहा टक्के ब्लॅक बेल्ट आहे.
ओके
तुम्ही लिहून घ्या.
सर, मग मलाही ब्लॅक बेल्ट लावायला लागेल.
नाही नाही, आता तुम्ही ब्लू बेल्ट पर्यंत पोहोचलाय याचा विश्वास मी कसा करू? तुम्हाला काहीतरी ते करून दाखवावं लागेल ना. करेक्ट?
हां.
दाखवता का?
हो सर. आज कराटेची म्हणजे जो काळ काही बदलत चाललाय ना, कराटेची मुलींना स्वसंरक्षणासाठी खूप गरज आहे. तर अ, त्यात एक प्रकार होता अ, की जर एखाद्या मुलीवर चार साईडनी हल्ला झाला, अचानक कोणी हल्ला केला, तर तुम्ही अ, काता म्हणून आहे, स्वसंरक्षण करण्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता.
जी जी.
तो काता मी करून दाखवीन सर.
ओके. तुम्हाला चार लोक लागतील ना त्यासाठी?
<laughs>
हा, काय
नाही सर, मी जनरल करून दाखवते तुम्हाला.
दाखवा, प्लीज दाखवा कसं करायचं. वा, भाग्यश्रीजी, पंचवीस हजारांची तुमची एफ डी पक्की. आता आपण निघूया पाच लाखाच्या माइलस्टोनकडे. Are you ready?
हो sir.
My traders, are we ready? Okay then, let's play विकता का उत्तर. भाग्यश्री जी, अब सवाल पूरे पचास हजार का आपके लिए ये रहा. फटाकडी चित्रपटातील या गाण्यावर कोणत्या प्रसिद्ध हिंदी सिने अभिनेत्रीने नृत्य केले आहे? हा एक ऑडिओ क्वेश्चन आहे. On which famous Hindi film actress has this song from the film Phatakdi been picturized?
Lonavala Khandala, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर गोवा आणि काश्मीरला. लोणावळा खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगलोर गोवा आणि काश्मीरला. कुठं कुठं जायचं हनीमूनला,
हिंदी अभिनेत्री हिंदी अभिनेत्रीने नृत्य केलं आहे.
ऐकले गाणं आहे तुम्ही?
सर, हे गाणं ऐकलंय मी.
पाहिलंय गाणं हे?
सर, पिक्चर पाहिलंय मी, पण गाणं नाही पाहिलं मी. गाणं ऐकलंय फक्त मी.
म्हणजे जेव्हा चित्रपटात गाणं आलं तेव्हा तुम्ही डोळे बंद केले होते?
नाही सर, चॅनल बदलला होता.
हा, बघा, म्हणून चॅनल बदलू नये, नीट ऐका.
त्याचा आज त्यामुळे माझं आज फार मोठं नुकसान होतंय.
होत आहे, अजून झालं नाही, अजून विचार करा.
ट्रेडरची मदत घे.
ओके then, पण त्याआधी घेऊया एक छोटासा ब्रेक, लगेच येतो.
थांबा.
अहो हाय काय आणि नाही काय, मला माहित नाही तुम्ही मदत घेताय का मदत करताय.
सर, आज मी ठरवलंय ट्रेडर्सलाही जिंकू द्यायचे आणि मलाही पंचवीस लाख घेऊन जायचे.
व्हेरी गुड.